चिमूटभर पोटासाठी चिमुकलीची तारेवरची कसरत. नमस्कार, आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा. बघूया आजच्या काही जिंतूर तालुक्यातील काही ठळक घडामोडी. जिंतूर तालुक्यातील बोरी येथील कौसडी फाट्यावर एक छोटीशी कलाकार तारावरची कसरत रोज आपल्या कलेने लोकांचे मनोरंजन करते. मात्र तिच्या दैनंदिन लढाईमागे फक्त छोट्याशा पोटाचा प्रश्न आहे. लोक तिला टाळ्या व कमेंट्स देत मनोरंजन म्हणून बघतात, परंतु तिच्या शिक्षण, पोषण आणि कुटुंबाच्या आर्थिक परिस्थितीकडे दुर्लक्ष केले जाते. या चिमुकलीने आपल्या तऱ्हेने तारावर संतुलन साधत आणि नाजूक कसरती करून जनतेला आकर्षित करते. तिथे उपस्थित काही लोक फक्त चेहऱ्यावर हास्य आणि टाळ्यांनी तिला प्रोत्साहन देतात, परंतु कुणीही तिच्या लहानपणीच्या भविष्यासाठी शालेय शिक्षण, आरोग्य किंवा कौटुंबिक मदतीबद्दल गंभीरपणे विचार करत नाही. स्थानिकांनी सांगितले की ती रोज येते, आपले आणि घराचे पोट भरण्यासाठी मेहनत करते. तिच्या नाजूक वयात तिला शाळेत पाठवण्याची आणि कलेचे प्रशिक्षण देण्याची संधी मिळाली तर तिचे आयुष्य बदलेल. तज्ज्ञ आणि समाज कार्यकर्ते असे म्हणतात की अशा बालकलाकारांना सामाजिक सुरक्षा, शालेय प्रवेश आणि कौशल्य विकास कार्यक्रमांद्वारे मदत देणे अत्यावश्यक आहे. बालकलेच्या माध्यमातून उपजी आजारी अर्थव्यवस्था तर टिकते, परंतु बालश्रम आणि शिक्षणाचा प्रश्न मात्र दुर्लक्षित होतो. स्थानिक प्रशासन आणि सामाजिक संस्थांना अशा बालकलाकारांसाठी तातडीची हस्तक्षेप योजना राबवली पाहिजे. प्राथमिक शिक्षण, पोषण, वैद्यकीय तपासणी आणि कौशल प्रशिक्षण देऊन त्यांचे भविष्य सुरक्षित करावे. स्थानिक नागरिकांनाही फक्त मनोरंजनापुरते न थांबता त्या बालकलाकाराच्या शिक्षण आणि कल्याणाकडे लक्ष देण्याची जबाबदारी स्वीकारावी. शहरातील एक सामाजिक कार्यकर्ती म्हणाली, या लहान मुलींना केवळ टाळ्यांपेक्षा मोठी गरज आहे. त्यांना शाळेत पाठवण्याची, कुटुंबाला आर्थिक मदत मिळावी आणि त्यांच्या कलेचा उपयोग सुरक्षित मार्गाने करता यावा. अशा अनेक बालकलाकारांच्या भविष्याबाबत विचार न करता आम्ही केवळ क्षणिक आनंद घेत आहोत, हे स्वीकारणे कठीण आहे. स्थानिक प्रशासन, शाळा व स्वयंसेवी संस्था एकत्र येऊन या बालकलाकारांसाठी योजना राबवणे आता आवश्यक झाले आहे. नाहीतर त्यांच्या आयुष्याचा कष्टमय प्रवास सतत चालूच राहणार आहे. प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी प्रतिनिधी, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.